असं एकही गाव नाही जिथं जयंत पाटलांचं नाव नाही, असा इशारा गोपीचंद पडळकर यांना देण्यात आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटचे वरिष्ठ नेते Jayant Patil आणि भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर या दोघांमधील शब्दयुद्ध गेल्या काही दिवसापासून सतत सुरू आहे. पडळकर हे थेट तीव्र भाषेत टीका करणारे नेते म्हणून ओळखले जातात, तर Jayant Patil यांना शांत, परिपक्व आणि सांस्कृतिक राजकीय व्यक्तिमत्व म्हणून पाहिलं जातं. पण अलीकडे दोघांमध्ये झालेला शाब्दिक वाद इतका तापला की तो फक्त राजकीय संघर्ष राहिला नाही, तर तो समाज माध्यमांपासून ग्रामीण भागातील चर्चेचा विषय बनला आहे. गोपीचंद पडळकर हे मागासवर्गीय समाजातून येणारे नेते आहेत आणि त्यांना मराठा आरक्षण, शेतकऱ्याचे प्रश्न तसंच Sharad Pawar आणि राष्ट्रवादी काँग्रेसवर नेहमी थेट हल्ले केले आहेत. काही दिवसापूर्वी त्यांनी दिलेल्या एका भाषणात त्यांनी Jayant Patil यांच्या वडिलांबद्दल एक वादग्रस्त विधान केलं होतं. हे विधान केवळ वैयक्तिक नव्हतं, तर राजकीय प्रतिष्ठेवर घाव घालणारं होतं. त्या वक्तव्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी पडळकरांवर संताप व्यक्त केला. Jayant Patil यांनी मात्र सुरुवातीला शांतता पाळली आणि मोठं उत्तर दिलं नाही. पण पडळकरांनी त्यानंतरही आपली टीकेची मालिका थांबवली नाही. त्यांनी आरोप केला की Jayant Patil केवळ आपल्या बालेकिल्ल्यातच लोकप्रिय आहेत, बाकी राज्यभर त्यांचा प्रभाव नाही. यानंतर काही दिवसांनी Jayant Patil यांनी एका माध्यमाला मुलाखत देताना म्हटलं आहे की त्या मुलाखतीत त्यांनी थेट प्रश्न विचारण्यात आला, तुम्हाला राग येतो का? पडळकरांसारखे लोक तुमच्यावर बोलतात, तुम्ही शांत कसे राहता? यावर Jayant Patil यांनी अतिशय संतुलित उत्तर दिलं, मला राग येतो, पण तो राग आपला आहे का परका हे बघावं लागतं. मी मागेही सांगितलं, असं एक बी गाव नाही जिथं जयंत पाटलांचं नाव नाही. या उत्तरात दोन महत्वाचे संदेश दडलेले होते. Jayant Patil यांनी थेट पडळकरांचं नाव न घेता त्यांना परका म्हणून संबोधलं, म्हणजे त्यांच्या टीकेला स्वतःच्या पातळीवर घेणं योग्य नाही. त्यांनी आपल्या जनाधार असलेली प्रतिमा ठळक ठेवली. असं एकही गाव नाही जिथं माझं नाव नाही. ही केवळ ओळ म्हणजे लोकप्रियता आणि राजकीय उपस्थिती याचं सूचक विधान आहे. या मुलाखतीनंतर पाटील यांच्या समर्थकांकडून सोशल मीडियावर आपला राग आपल्यासाठी राखून ठेवणारा नेता असे टॅगलाईनसह Jayant Patil यांची बाजू उचलून धरली. Jayant Patil यांच्या या उत्तरानंतर गोपीचंद पडळकर शांत बसले नाहीत. त्यांनी पुन्हा माध्यमाशी बोलताना म्हटलं की Jayant Patil म्हणतात की त्यांचं नाव सगळ्या गावात आहे, पण लोक नाव घेतात ते आदराने नाही तर त्यांच्या अहंकारामुळे.
ते लोकांपासून दूर गेलेत. तसंच त्यांनी असाही आरोप केला आहे की Jayant Patil यांनी आपल्या बालकिल्ल्याबाहेर जनतेत काम केलं नाही. ते केवळ पाटील घराण्याच्या प्रभावात असतात आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आज त्यांच्यासारख्या नेत्यांनीच पक्षाचं नुकसान केलं आहे. हा हल्ला वैयक्तिक तसंच राजकीय दोन्ही होता. पडळकरांनी जाणीवपूर्वक शरद पवार यांच्याशी तुलना टाळली आणि Jayant Patil यांच्यावर फोकस ठेवला. महाराष्ट्रात सध्या ओबीसी आरक्षणाचा मुद्दा तापलेला आहे. पडळकर हे ओबीसी वर्गातील नेते असल्यामुळे ते मराठा नेत्यांवर टीका करून आपला समाज मजबूत ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत. Jayant Patil हे मराठा समाजातील प्रमुख चेहरे असल्याने हा संघर्ष सामाजिक स्पर्धेचा भाग आहे. भाजपाला पश्चिम महाराष्ट्रात आपली पकड वाढवायची आहे आणि Jayant Patil हे तिथले प्रभावी नेते आहेत. त्यामुळे पडळकर हे थेट त्यांच्यावर टीका करून पश्चिम महाराष्ट्रात भाजपचा आवाज पोहोचवण्याचं काम करत आहेत. गोपीचंद पडळकरांचं राजकारण नेहमीच आक्रमकतेवर आधारित असतं. ते शरद पवार, Ajit Pawar, सुप्रिया सुळे आणि आता Jayant Patil यांच्यावरही नेहमी टीका करत आले आहेत. धनगर समाजाचे प्रतिनिधी म्हणून स्वतःला मराठा नेत्यांच्या विरोधात उभं करणं असं त्यांचं काम आहे. त्यांना भाजपकडूनही आक्रमक वक्ता म्हणून फ्री हँड दिलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांनी देखील वारंवार Gopichand पडळकर यांना शांत राहण्याचा आदेश दिला आहे. तरी देखील Gopichand पडळकर हे Jayant Patil आणि राष्ट्रवादीच्या अनेक नेत्यांवर टीका करत असतात. पण Jayant Patil यांच्याकडून Gopichand पडळकर यांना शांत शब्दात सांगण्यात आलं आहे की लोक निवडणुकीमध्ये त्यांना त्यांची जागा दाखवून देतील. तर या संपूर्ण घटनेबद्दल आणि या घडामोडीबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवून जा.